नमस्कार. चौथ्या फेरीसाठी गुणवत्ता यादी जाहीर झालेली आहे. पात्र उमेदवारांनी आपल्या लॉग इनमधून जाऊन किंवा ॲप्लिकेशन नंबर टाकून आपणाला कोणतं उच्च माध्यमिक विद्यालय मिळालेलं आहे हे आपण तपासून बघू शकता. या क्षणाला आर्ट्स, कॉमर्स, सायन्स यांची यादी जाहीर झालेली आहे. त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं आहे त्यांचं हार्दिक अभिनंदन आणि ज्यांना मिळालेलं नाही त्यांनी खचून जाण्याचं, निराश होण्याचं काही कारण नाही आहे, कारण त्यांनाही कॉलेज मिळणार. पण यासाठी तुम्ही कॉलेज शोधायला सुरुवात करा, कट ऑफ नीट बघा, व्हॅकन्सी लिस्टमधून जागा आहेत का नाहीत हे बघा आणि प्राधान्यक्रम आत्ताच तयार करून ठेवा. म्हणजे तुम्हाला ज्यावेळी डिक्लेरेशन होईल ओपन टू ऑल फेरीचं, त्यावेळेस अर्ज भरताना तुम्हाला फारसा प्रॉब्लेम येणार नाही. त्यामुळं प्रत्येकाने आपणाला कोणतं उच्च माध्यमिक विद्यालय मिळालेलं आहे हे तपासून बघायला काही हरकत नाही. धन्यवाद.